गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा, सकाळ झालेली आहे, म्हणजे जरा उशिराच होते आमची सकाळ. आता वाजताय 9:45. उठलेलो आहे अर्ध्या तासा अगोदर आणि आपला पहिला नाश्ता चहा पोळी, ब्लॅक टी आणि पोळी. आणि टिक्कू काय करतोय, टिक्कूकडे बघा. टिक्कू त्याची गाडी साफ करतोय. त्याची गाडी तो रोज पुसतो आणि अशी तशी नाही पुसत, हँडवॉश या स्प्रेने. हा टिक्कू स्पेशल स्प्रे, त्याच्याने गाडी चमकते, अशी चमकते की त्याच्यामध्ये तोंड बघू शकतो त्याचा तो, एवढी चमकते है ना बेटा. आणि एकदम मस्त तू चमकवली रे तू गाडी. हे बघा, व्हील व्हील सुद्धा एकदम मस्त टकाटक करून टाकले त्याने. बापरे, एकदम मखमली रुमाल घेतलाय गाडी साफ करायला, येल्लो कलरचा. आणि बाजूला कोण आहे त्याच्या बघा, कोण आहे तो? रॅबिट काय करतोय सांग त्यांना.
बघतोय गाडी.
गाडी पुसताना बघतोय त्याला, हा नीट पुसतो की नाही ते बघतो तो रॅबिट. राहू दे बेटा, चालू आहे. आता अशी पुसून झाली, आता खालून पुसली पुसली का बेटा तू? पुसली? आता सरळ करून दाखव मग. अरे बापरे, पडली रे. हे बघा किती मस्त चमकते.
बाकी आहे.
बाकी आहे.
हे बाकी आहे मागे.
या गाडीला झाले असतील मला वाटतं 1-1.5 वर्ष झालं असेल या गाडीला त्याच्या. हे गाडी घ्यायचं कारण असं होतं की त्याच्या स्कूलमध्ये नवीन नवीन जेव्हा तो जात होता तेव्हा त्या स्कूलवाल्यांनी अशा 4-5 गाड्या घेऊन ठेवलेल्या आहेत पोरांना, रडले की खेळायला दे, रडले की खेळायला दे. तेव्हा मी त्याला एकदा घ्यायला गेलो तो स्कूलमध्ये.
नाही, ज्यांना खेळायचं असलं त्यांना देता.
मग तर मी याला घ्यायला गेलो तो स्कूलमध्ये आणि लांबून बघितलं तर दुसरे मुलं घेत होते गाडी आणि हा याच्या मागे पळ त्याच्या मागे पळ, याला गाडीच भेटत नव्हती घ्यायला, खेळायसाठी गाडीच भेटत नव्हती. ते पोरं थोडंसं हा नवीन नवीन घाबरायचा, ते जबरदस्ती करायची, ते घ्यायचे. खाली झाली गाडी का लगेच बसून जायचे. ते बघितलं आणि बघितलं आणि सरळ गेलो दुकानात आणि ही गाडी त्याला घेऊन आलो. तिथं त्याचं मन भरत नव्हतं, 15 मिनिटं चालवायला भेटली गाडी समजा. म्हटलं आता याचं मन भरून गाडी चालवू दे ही गाडी त्याला. आणि तशीच गाडी, त्याच्यापेक्षा चांगली गाडी ही दुकानातून घेऊन आलो. आता दिवसभर गाडी चालवतोय.
ही गाडी चांगली आहे.
हा.
आणि लाल कलरची.
सगळ्या कलर चांगले असतात बेटा. तुला कोणता कलर आवडतो?
मला
जो कलर आपल्याकडे नाहीये तो कलर आवडतो टिकूला. इन शॉर्ट तरी लाल कलरची त्याला एक बायसिकल घेऊन दिलेली आहे. तुझी सायकल आहे ना बेटा खाली लाल कलरची? हा, ती लाल कलरची आहे.
चालून दाखवू का?
नको ना बेटा, आता हे बघा, आता चालवायला लागला का ते सगळं घर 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 सगळं एक कार्पेट घासून काढलं त्याने ते स्टंट मारून मारून. चालला. मस्त चालायला लागली रे आता, छान चालते बेटा.
चाका बंद झाले का? नाही. नाही झाले.
मी आता नाश्ता करू बेटा मग?
करा.
हा, झाली गाडी पुसून? बर, चला, बाय बाय.
Bye bye. सगळे करा. Bye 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 bye.